आपण पाहत आहात Press Media News.
महाराष्ट्रात जगातील सर्वात मोठे क्रूझ टर्मिनल. एकाच वेळी पाच मोठे जहाजे उभे राहतील. 10 लाख प्रवासी, 72 चेक इन आणि इमिग्रेशन काउंटर. महाराष्ट्रात जगातील सर्वात मोठे क्रूझ टर्मिनल उभारण्यात आले आहे. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील इंदिरा डॉक येथे मुंबई आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनल म्हणजेच MICT बांधण्यात आले आहे. येथे प्रवाशांना जागतिक दर्जाची जलवाहतूक सुविधा मिळणार आहे. या क्रूझ टर्मिनलवर एकाच वेळी पाच मोठी जहाजे उभी राहतील. येथे 72 चेक इन आणि इमिग्रेशन काउंटर आहेत. 10 लाख प्रवासी क्षमता आहे. MICT हे भारतातील सर्वात मोठे जागतिक दर्जाचे क्रूझ टर्मिनल आहे. या क्रूझ टर्मिनलच्या पहिले दोन मजले 2,07,000 चौरस फूट क्षेत्रात पसरले आहेत. येथे 72 चेक इन आणि इमिग्रेशन काउंटर आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील भावनगर येथून या टर्मिनलचे व्हर्च्युअल उद्घाटन केले आहे. नव्याने बांधण्यात आलेले MICT दरवर्षी अंदाजे 10 लाख प्रवाशांना हाताळण्याची क्षमता असलेल्या पद्धतीने डिझाईन केले आहे. या क्रूझ टर्मिनलवर एकाच वेळी पाच जहाजे उभी राहू शकतात. याची लांबी 11 मीटर आणि लांबी 300 मीटरपर्यंत आहे. पार्किंगमध्ये एकाच वेळी 300हून अधिक वाहने पार्क केली जाऊ शकतात. MICT प्रकल्पात एकूण 556 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. MICTची रचना लहरी छताने करण्यात आली आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनलचे बांधकाम 2018मध्ये सुरू झाले. ते अंदाजे 4.15 लाख चौरस फूट क्षेत्रात पसरलेले आहे. या टर्मिनलमध्ये 22 लिफ्ट, 10 एक्सलेटर आहेत. विशेष म्हणजे हे टर्मिनल एका वेळी दोन मोठ्या क्रूझ जहाजांना समसपणे हाताळू शकते. या क्रूझ टर्मिनलचे डिझाईन अतिशय भव्य आणि सुंदर आहे. याचे प्रवेशद्वार मुंबईच्या वारशापासून प्रेरणा घेत असल्याचे दिसून येत आहे. याच्या छताचा आकार या समुद्राच्या लाटांप्रमाणे आहे. येथे प्रवाशांसाठी खास आसन व्यवस्था तसेच सेल्फी पॉइंट्स देखील असणार आहे.